नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. बांधकाम कामगार योजनामध्ये बऱ्याच जणांनी नवीन अर्ज या ठिकाणी भरले असेल, तसेच काही जणांनी आपले अर्ज नूतनीकरण सुद्धा या ठिकाणी केलेले असेल. अशा नवीन अर्ज भरलेल्या तसेच नूतनीकरण केलेल्या अर्जदारांना त्यांच्या रजिस्टर मोबाईलवर अर्ज मंजूर झाल्याचे मेसेज सुद्धा या ठिकाणी आले असेल. अशा कामगारांनी आपल्या मोबाईलमध्ये आलेल्या मेसेजमधील लिंकवर क्लिक करून तुम्ही या ठिकाणी एक रुपया पेमेंट करून तुम्ही तुमची एक रुपया पेमेंट भरल्याची रिसिप्ट या ठिकाणी डाउनलोड करू शकता. तसेच तुम्ही बांधकाम कामगार योजनेच्या साईटवर जाऊन सुद्धा या ठिकाणी तुम्ही एक रुपया पेमेंट भरू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये या ठिकाणी दिलेली आहे, तिथे क्लिक करून सुद्धा तुम्ही या साईटवर जाऊ शकता. तसेच या ठिकाणी प्रिंट कशी डाउनलोड करायची, कामगार कार्ड कसे बनवायचे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील गुगल या पेजवर या ठिकाणी यायचं आहे आणि या ठिकाणी सर्च ऑप्शनमध्ये M A H A B O C W dot in he site या ठिकाणी टाकायची आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी स्क्रोल करून आपल्याला थोडं खाली या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी construction worker profile log in यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि खालच्या बॉक्समध्ये तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर प्रोसीड टू फॉर्म यावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आणि व्हॅलिड ओ टी पी यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमची प्रोफाईल या ठिकाणी ओपन होईल. प्रोफाईलमध्ये तुमचे नाव, तुमची जन्मतारीख, आधार नंबर, रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी संपूर्ण माहिती तुमची या ठिकाणी दिसेल. त्यानंतर उजव्या बाजूला ॲप्लिकेशन स्टेटस ॲक्सेप्ट या ठिकाणी आहे आणि रजिस्ट्रेशन स्टेटस हे इनॲक्टिव्ह आहे. जोपर्यंत आपण एक रुपया या ठिकाणी पेमेंट करत नाही तोपर्यंत आपले ॲप्लिकेशन स्टेटस ॲक्टिव्ह या ठिकाणी होणार नाही. त्याकरता आपल्याला या ठिकाणी स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी आपण खाली आल्यानंतर पेमेंट डिटेल्स हा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर पेमेंट लिंक या ठिकाणी दिले जाईल, त्या दिलेल्या लिंकवर या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर परत तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर या ठिकाणी टाकावा लागेल. त्यानंतर सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक करा. रजिस्टर मोबाईलवरती आलेला ओ टी पी या ठिकाणी फिलअप करा. त्यानंतर खाली व्हॅलिड ओ टी पी यावरती क्लिक करा.
पेमेंट डिटेल्स या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी तुमचा आधार नंबरचे चार अंक, मोबाईल नंबर आणि ॲप्लिकेशन पर्पोज रिन्युअल हा स्टेटस या ठिकाणी असेल. या ठिकाणी आपल्याला एक रुपया पेमेंट या ठिकाणी करायचा आहे. त्याकरता मेक रिन्युअल पेमेंट यावरती क्लिक करा. या ठिकाणी एक रुपया पेमेंट करण्याकरता आपल्याला ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेले credit, debit card, internet banking, U P I, wallet आणि क्यू आर कोड. यापैकी जो ऑप्शनद्वारे तुम्ही पेमेंट करू शकाल तो ऑप्शन या ठिकाणी घेऊन तुम्ही या ठिकाणी एक रुपया पेमेंट या ठिकाणी करू शकता. मी या ठिकाणी यू पी आयद्वारे, फोनपेद्वारे मी या ठिकाणी एक रुपया पेमेंट या ठिकाणी केलेलं आहे. पेमेंट या ठिकाणी केल्यानंतर पेमेंट केल्यानंतर पेमेंट सक्सेसफुली हा मेसेज या ठिकाणी येईल. त्यानंतर डन या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी worker name, worker Aadhaar number, worker mobile number आणि नोट या ठिकाणी your form is active असा मेसेज या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी तुमचं पेमेंट या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला लॉग आउट या ठिकाणी व्हायचं आहे आणि परत आपल्याला प्रोफाईलवर क्लिक करून आधार नंबर, मोबाईल नंबर टाकून रजिस्टर मोबाईलवर आलेला ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन या ठिकाणी व्हायचं आहे. आपली प्रोफाईल या ठिकाणी परत या ठिकाणी ओपन होईल आणि या ठिकाणी आपल्याला चेक करायचं आहे. ॲप्लिकेशन स्टेटस ॲक्सेप्ट या ठिकाणी ऑलरेडी होतच, परंतु रजिस्ट्रेशन स्टेटस या ठिकाणी इनॲक्टिव्ह होतं. आता या ठिकाणी आपल्याला ॲक्टिव्ह दाखवत आहे. म्हणजे आपण या ठिकाणी एक रुपया पेमेंट केल्यानंतर आपला ॲप्लिकेशन स्टेटस ॲक्टिव्ह या ठिकाणी आलेला आहे. तसेच आपली रिन्युअलची डेट सुद्धा या ठिकाणी चेंज झालेली आहे आणि आपल्याला पुढची रिन्युअल डेट या ठिकाणी मिळालेली आहे. आता या ठिकाणी स्क्रोल करून खाली या ठिकाणी यायचं आहे आणि आपल्याला प्रिंट या ठिकाणी आपल्याला रिसिप्टची प्रिंट या ठिकाणी काढून घ्यायची आहे. त्याकरता प्रिंट रिसिप्ट यावरती क्लिक करा आणि ही प्रिंट आपल्याला यासमोर डाउनलोड करून घ्यायची आहे. ही प्रिंट आपल्याला या ठिकाणी काढून घ्यायची आहे. ती आपल्याला पुढील कामासाठी या ठिकाणी उपयोगी पडणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण या ठिकाणी एक रुपया पेमेंट या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, आता आपल्याला कामगार कार्ड मिळवायचे आहे. त्याकरता आपल्याला ही प्रिंट या ठिकाणी घ्यायची आहे आणि याच्यासोबत आपले आधार कार्ड यासोबत जोडायचे आहे आणि आपल्या जवळच्या बांधकाम कार्यालयामध्ये हे आपल्याला त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे आणि त्या ठिकाणून आपल्याला आपले बांधकाम कामगार कार्ड या ठिकाणी आपल्याला प्राप्त करायचे आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण या ठिकाणी नवीन अर्ज तसेच नूतनीकरण झालेल्या अर्जाचे एक रुपयाचे पेमेंट कसे करायचे, त्याची प्रिंट कशी डाउनलोड करायची आणि कामगार कार्ड मिळवण्याकरता काय करायचे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघ बघितलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.